आज एक मे महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचे औचित्य साधून झुलेलाल मंदिर ट्रस्ट, मनराज प्रतिष्ठान आणि सेवा भारती कोकण प्रांत यांच्या वतीने कुर्ला परिसरातील झुलेलाल या मंदिर सभागृहामध्ये भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी कुर्ला परिसरातील असेल, कुर्ल्याच्या आजूबाजूचे जे जे शहर आहे त्याच्यामधून अनेक अनेक नागरिक रक्तदाते हे रक्तदान करण्यासाठी.
श्री झुलेलाल मंदिर मनराज प्रतिष्ठान तसेच सरती कोकण प्रांत कुर्ला विभाग आणि उत्कर्ष चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण प्रत्येक वर्षी श्री झुलेलाल मंदिर कुर्ला येथे भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन करतो. रुग्णालयाच्या सहकार्याने हे रक्तदान शिबिर नेहमी पडतं. त्या पद्धतीने मधला काळ आपण पाहिला होता, त्यावेळी संस्थेतर्फे रक्तदान शिबिरांचं करण्याची मनाई होती, पण तेव्हा लाईव्ह डोनेशन करून कित्येकांचे प्राण प्राण वाचवण्याचे कामसुद्धा संस्थेतर्फे करण्यात आले. प्रत्येक एक मेला जसं आज कामगार दिन आहे, महाराष्ट्र दिवन आहे, त्याचे महत्त्व लक्षात घेता हे जे रक्तदान शिबिराचे आयोजन होतं त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान रक्तदाते येतात, रक्तदान करतात. मागील वर्षी एकशे पंचवीस अशी संख्या होती, यावर्षी ही संख्या वाढेल. तर निश्चितपणाने असे उपक्रम प्रत्येक सामाजिक संस्थेने करण्याची आवश्यकता आहे, कारण ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मुंबईमध्ये आपल्याला रक्तदानाची फार मोठी आवश्यकता आहे. जेव्हा काही दुर्घटना होते किंवा जेव्हा कोणाला रक्तदानाची आवश्यकता असते तेव्हा त्यांना वेळेमध्ये रक्त मिळत नाही. आपण सर्व नागरिकांनी संस्थेच्या माध्यमातून सामाजिकता लक्षात घेता अशा प्रकारचे रक्तदान केलं तर निश्चितपणाने मोठा साठा आपल्या मुंबईमध्ये निर्माण होईल आणि जेव्हा लोकांना गरज असेल तेव्हा त्यांना ते आपण उपलब्ध करून त्यांचे प्राण वाचवू शकतो. धन्यवाद.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये सगळीकडे सर्व रक्तपेढ्यांमध्ये रक्ताची कमतरता असते. तर तो एक विचार देखील यामागे आहे की एक मे महाराष्ट्र दिन आणि आपला जो कामगार दिन आहे तो रक्तदान करून आपण साजरा करावा, असं आवाहन गेल्या दोन हजार वीसपासून म्हणजे वीसला कोविडपासून याची सुरुवात झाली. आणि आपल्याला माहिती आहे की टाटा कॅन्सरच्या रुग्णांना मोठ्या प्रमाणावर रक्ताची गरज असते, मग रक्त रक्त कॅन्सर असेल किंवा अन्य अन्य, त्यामुळे त्या दृष्टीने देखील हा प्रयत्न असतो की त्याचा उपयोग व्हावा आणि एक चांगला प्रतिसाद कुर्लेकरांचा या रक्तदान शिबिराला दरवर्षी मिळतो. आणि अशाच प्रकारे सामाजिक उपक्रम जसे कुर्लेकर नेहमी पुढे असतात तसे या रक्तदान शिबिरात देखील त्यांचा चांगला सहभाग राहील आणि ह्यावर्षी देखील त्यांचा सहभाग राहील अशी मला आशा वाटते.
ब्लड डोनेशन आज एक मे महाराष्ट्र दिवस एक खूपच आनंदाचा सण की आम्ही ब्लड डोनेट करतो आणि लोकांचे जीव वाचवतो. ब्लड डोनेशन हा एक एक उत्तम कार्य आणि आपले कुर्लाचे सगळे कार्यकर्ते, आमचे आर एस एसचे, आमचे BJP चे कार्यकर्ते आहेत, ते दरवर्षी प्रत्येक वर्षी एक मेला हे कार्यक्रम योजित करतात आणि लोक उत्साहाने या कार्यक्रमामध्ये भाग घेतात. ब्लड डोनेशन मी वर्षानुवर्ष करत आहे आणि मी लोकांना विनंती करणार की ब्लड डोनेट करा, ज्याने आपलं ब्लड दुसऱ्याचा जीव वाचवणार. Donate blood, save life. Thank you R S S, thank you everyone for a kind work. तुम्ही जे करतात तुम्हाला खूप खूप.
हे खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे. 1st May हे एक भले आज सुट्टीचा दिवस आहे, पण या या दिवशी आपण डोनेट करतो आहे काहीतरी खूप इम्पॉर्टंट, दुसऱ्यांना आपण सपोर्ट करतो आहे. तर आपलं ब्लडडोनेशन इथून सुरुवात करून आपण.
थोडंसं हे ब्लड डोनेट केलं, एकूणच काय सांगशील?
अ, आज महाराष्ट्र दिन आहे. आज या महाराष्ट्र दिनानिमित्त मी आज ब्लड डोनेट केला आणि भव्य दिव्य हे झुलेलाल मंदिर ट्रस्ट आणि मनराज प्रतिष्ठानकडून हे जे ब्लड डोनेशन दरवर्षीप्रमाणे यंदाही केलेलं आहे आणि मी हरवर्षी हरवर्षी मी इथं ब्लड डोनेट करतो. तर माझ्या सर्व तरुणांना विनंती आहे, युवा तरुणांना, की दरवर्षीप्रमाणे इथंही ब्लड डोनेट करावं आणि पुढच्या वर्षी ही योजना राबवण्यात यावी ही विनंती करतो मी.
बेस्ट. मी Gunwant Danga, D R V news, Mumbai.